नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मी आत्ता जे ब्लाऊज दाखवते एकाच कस्टमरचे अस्तरचे तीन ब्लाऊज आहेत. त्यांचे पाच सहा ब्लाऊज होते, पण माझ्याकडून अजून शिवून नाही झाले, पण मी तुम्हाला हे शेअर करते, कारण याचे मी हर एक व्हिडिओची कटिंग तुम्हाला मी शेअर करणार आणि काही व्हिडिओ पडलेले पण आहेत. तर हा प्रिन्सेसमध्ये आहे, बत्तीस छातीचा हा ब्लाऊज आहे. याला मी फुल बाही घेतली, फुल बाही म्हणजे कोपरापर्यंत बाही घेतली. हे बघा, नऊची बाही आहे आणि प्रिन्स कट, याला आपली क्रॉस पट्टी वगैरे काहीच नाही, तर साध्या पद्धतीने शिवला आहे, तरी पण ब्लाऊज हा खूप छान असा आला आहे. आजच मी याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नसल पाहिले तर जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला स्टिच व्हिडिओ कळेल आणि कटिंग व्हिडिओ मी याचा उद्या अपलोड करणार. तर याला नॉर्मल पद्धतीने याला मी पानगळा घेतला आहे आणि साधे आणि सिंपल पद्धतीने शिवला आहे. तर खूप सुंदर असा हा पण ब्लाऊज आला आहे. आपण बघणार आहोत दुसरा ब्लाऊज. हा झाला आपला प्रिन्सेस ब्लाऊज. आता हा आहे फोर टक्स ब्लाऊज. तर याचा व्हिडिओ मी कटिंगचा पण अपलोड केलेला आहे, स्टिच व्हिडिओ पण अपलोड केला आहे. आता तुम्ही बघा याची फिनिशिंग किती व्यवस्थित आली. हा पण बत्तीस छातीचाच ब्लाऊज आहे. तर तुम्ही याची फिनिशिंग पाहिलेलीच आहे, किती व्यवस्थित अशी आली, कुठेही कमी जास्त काहीच नाही. आणि पाठीमागं मी सिंपल पद्धतीने याचा गोल गळा घेतला आहे. आपली बाही घेतली ही चार इंचाची आणि उंची घेतली आपण तेरा इंचाची. जेवढे आपण उंची घेतो तेवढा ब्लाऊज आपला छान दिसतो आणि कुठेही कमी जास्त काहीच नाही, फिटिंग एकदम व्यवस्थित आली. हा फोर टक्स ब्लाऊज झाला क्रॉस पट्टीमध्ये. आता आपण बघणार आहोत बिना क्रॉस पट्टीचा ब्लाऊज. त्याच कस्टमरचा हा पण ब्लाऊज आहे. तर आपण अगोदर हुक लावून घेऊया. आता हा पण बघा, आता जसं अगोदरचा मी तुम्हाला दाखवला त्याचे पण पफ किती व्यवस्थित आले आणि हा पण बिना क्रॉस पट्टीचा आहे, पण सगळं कटिंगवर असतं. ज्यावेळेस असा उभा राहतो त्यावेळेस ब्लाऊज हा फिनिशिंगला व्यवस्थित बसून जातो. दोन्ही बाजू फिनिशिंगच्या एकदम व्यवस्थित अशा आल्यात आणि बाही जेवढी कस्टमरची आहे त्यानुसार घेतली मी, काठ घेतलेत आणि ह्या ब्लाऊजला मी अस्तर लावून शिवलाय. अस्तर लावून शिवल्याच्या नंतर खूप सुंदर अशी याची फिनिशिंग आली. तर अजून ब्लाऊज काही ह्या कस्टमरचे शिवायचे राहिलेत, जर तुम्हाला हे व्हिडिओ पाहिजेच असतील फिनिशिंग व्हिडिओ तर नक्कीच कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.